आता तुम्ही बोला.
हो, रुपयाला पाच तरी
स्टार्ट.
दहा रुपयाला न्यायचे आणि स- झालं ना.
पाच तरी ने. हा.
मी माझे नाव मारुती बाबूजी लांजेकर. हे आम्ही कोकण कृषी विद्यापीठ दापोली येथे मी काम करतो.
तुला अंघोळ येऊ.
तिथे मी लेबर म्हणून काम करतो आणि तिथे सर्व कला झाडांचे कलमे, आंबा, काजू, चिकू, फणस या प्रकार सर्व अम, हे सर्वांची सर्व झाडांची मी कलमे तयार करतो, स्वतः कलमे तयार करतो. तसेच माझ्या आता घरामध्ये माझ्या घरात घराजवळ मी प्रत्येक व्हरायटी लावलेली आहेत की आंबा आहे, का हापूस आंबा आहे, केशर आंबा आहे, तोतापुरी आंबा आहे, परत रत्ना आंबा आहे, गोवामनपूर आहे, अशा प्रत्येक व्हरायटी मी स्वतः केलेली आहे.
हे मागे कुठे कुठे
आणि हे आता जो मी हा आंबा तुम्हाला दाखवतोय तो हा आंबा रत्ना म्हणून म्हणतात. हा रत्ना आंबा आहे तो अगदी आपल्या हापूसपेक्षा अगदी खायला एकदम चविष्ट आहे. आणि खरोखरच हा आता रत्ना जो आंबा आहे तो जास्त उंचीला जात नाही. आपल्या जवळजवळ हाईट जवळजवळ दहा ते पंधरा दहा ते पंधरा फूट उंची होतो. आणि जर तो उंच वाटत असेल हा आंबा आपल्याला बाबा सहा फुटाचीच लेवल ठेवायची असेल तर त्याचा शेंडा असतो, जो आपण लावतो तो शेंडा असतो तो खुडून टाकायचा आहे. त्यानंतर तो जास्त उंच वाढत नाही. आणि तो हा रत्ना जो आंबा आहे तो अत्यंत उत्कृष्ट आहे. आपण आडीला टाकतो, हे मी आडी घातलेली आहे, ह्या आडीत मी रत्नाचे आंबे घातलेले आहेत. हे रत्नाचे आंबे घातलेले आहेत. आणि हे रत्नाचे आंबे आ- आपण जेवढं महिनाभर जरी आडीत राहिले तरी ते चांगले आपले जे हे असत ना खज मनुका, अशा मनुका मनुका प्रकार प्रकारे ते चांगले राहतात. आणि हापूस आंबा, आ, पायरी, तोतापुरी आणि केशर हा आंबा जास्त टिकत नाही. जसं तुम्हाला सांगतो हा रत्ना आंबा आहे आणि हा तुम्हाला दुसरा दाखवतो तो हा केशर आंबा आहे. हा केशर आहे, हे केशर फळ आहे तो अत्यंत क- सालीला पातळ सालीला असतो आणि तो जास्त आडीला टिकत नाही. फक्त पिकल्याच्या नंतर तो लवकरात लवकर खायला लागतो आणि हा जास्त टिकत नाही, मार्केट पण नाही. हा जसा बाजारात दर घ्यायला गेला त्याला जवळजवळ अं, दहा ते पंधरा रुपये किलो किंवा पंचवीस तीस रुपये किलो जातो. हापूसचा दर येत नाही, हा मार्केटला कमी असतो, म्हणजे आंबा भरपूर असतो तर तो मार्केट कमी असतो ते. आणि तुम्हाला हे दोन व्हरायटी दाखवल्या, तिसरी व्हरायटी तुम्हाला तोतापुरी दाखवतो. ही तोतापुरी आंबा आहे. हा तोतापुरी आंबा हिरवा खाल्ला तरी चांगला लागतो. तसाच अं, हा पिको पिकला तर हा आमच्या आंब्यावरती जवळजवळ आता एक ते दीड किलोचा आंबे लागतो लागतात आणि हा आंबा भरपूर प्रमाणात देतो. हा तुम्ही कच्चा जरी खाल्ला तरी तो आंबा चांगला लागतो. दुसरी तुम्हाला एक व्हरायटी दाखवतो, हापूस.
बारणा खाल्ला तरी चांगला. मला ना मोबाईल चार्जिंगला आहे.
हापूस हा हापूस आंबा आहे. हा हापूस आंबा आहे तो जास्त प्रकारे तो आडीला टिकत नाही. तो जर तुम्ही हापूस आंबा जर असा आडीला टाकला तर तो देठा जो जो देठ असतो, हा हा जो देठ आहे आंब्याचा, तो त्या आंब्याच्या देठाचा तो काला पडतो आणि काला पडल्याच्या नंतर तो आंबा अं, हे खराब होतो.
चला आता जेवा.
म्हणून तो लवकरात लवकर आडीतून काढायचा असतो. दुसरा
आता बारा वाजता.
हा एक शिंदो आहे. शिंदो आंबा आहे. ह्या शिंदूला पाच ग्रामची पोळी असते फक्त आणि तो खायला एकदम चांगला असतो आणि जास्त मोठा होत नाही तो. आणि अं, त्याला म- सालीला पातळ असतो आणि पाच ह्या आंब्याला पाच ग्रामची पोळी असते. आपण हा आंबा तयार झालेला कसा समजायचा, तर जो हा देठ असतो आंब्याचा, त्या देठाच्या म- कडेला खड्डा पडतो. त्यामुळे त्यानंतर आपल्याला समजतं की बाबा हा आंबा आता तयार झालेला आहे. एवढं तुम्हाला जर समजलं असेल तर आमच्या ह्या व्हिडिओला शेअर करा हा आणि दुसरा
हा, आमच्यात नाही.
लाईक करा
आणि लाईक करा. धन्यवाद.
आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. धन्यवाद. हा आंबा कापा आता.
आता.